आगामी सण उत्सव लक्षात घेता akola पोलिसांतर्फे येणारी होळी, रंगपंचमी, छत्रपती शिवाजी महाराज जयंती आणि रमजान ईद याच्या अनुषंगाने akola पोलिसांतर्फे विविध प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येत आहेत. जसे तडीपारी असेल, पुन्हा इतर प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन ज्याच्यामध्ये C R P C, B A B N S S कलम एकशे सव्वीस, एकशे एकोणतीस याप्रमाणे प्रिव्हेंटिव्ह कारवाई करण्यात येत आहेत. तरी akola पोलिसांतर्फे सर्व नागरिकांस विनंती आणि सूचना देण्यात येते की आगामी सण उत्सव आपण हर्षोल्लासात साजरे करत असताना इतर आपल्या हर्षोल्लासाचा इतर नागरिकांना, इतर समाजातील व्यक्तींना त्रास होणार नाही याची आपण सर्वांनी खबरदारी घ्यावी आणि सर्व उत्सव, सर्व आगामी सण आनंदात, हर्षोल्लासात साजरे करावे असं मी akola पोलिसांतर्फे आपणा सर्वांस आवाहन करतो. होळी रंगपंचमीच्या अनुषंगाने रंग खेळताना, इतर उत्सव साजरा करत असताना आपल्या मित्रपरिवाराच्या मित्रपरिवार, नातेवाईक यांच्याशी यांच्यापर्यंत सीमित ठेवावे. इतर लोकांना रंगपंचमीचा, होळीचा त्रास होणार नाही. महिलांना, आबालवृद्धांना त्याचा त्रास होणार नाही. इतरांवरती फुगे फेकणे, अंडे फेकणे असे अनुचित प्रकार आपल्यामार्फत होणार नाहीत याची आपण खबरदारी घ्यावी. असे कुठलेही अनुचित प्रकार पोलिसांच्या निदर्शनास आल्यास पोलीस याच्यावरती उचित प्रतिबंधात्मक तसेच फौजदारी कारवाई नक्कीच करतील आणि इतर नागरिकांना असा त्रास जाणवल्यास त्वरित पोलिसांशी संपर्क साधावा किंवा डायल एकशे बाराचा उपयोग करून पोलिसांपर्यंत आपली तक्रार नोंदवावी.